कहाँ से चल के आ गए हम कहाँ, बदले हैं मंजर, बदली है दुनिया.
नमस्कार. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार या ध्येयाने प्रेरित झालेलो आम्ही श्री छत्रपती शिवाजी विद्यालय भोर या विद्यासंकुलाच्या इयत्ता दहावी अ मधील विद्यार्थिनी आपणासमोर नाटक सादर करीत आहे. आमच्या नाटकाचं नाव डिजिटल भारत जीवन सक्षमीकरण. सर्वप्रथम आम्ही आमच्या नाटकातील पात्रांचा परिचय करून देत आहोत. मी अर्श शेख या नाटकाचा निवेदक आहे.
नमस्कार, मी धनश्री भेलके. मी या नाटकात एका शेतकरी कुटुंबातील मुलगी सोनू हिची भूमिका बजावत आहे.
नमस्कार, मी ईशा शिंदे. मी या नाटकात सोनूची आई ही भूमिका साकारत आहे.
राम राम मंडळी. नमस्कार, मी प्रगती सोमनाथ लोखंडे. मी या नाटकात सोनूचे वडील ही भूमिका साकारत आहे. नमस्कार, मी ईश्वरी धोत्रे. मी या नाटकात शिक्षिकेची भूमिका साकारत आहे.
नमस्कार, मी ऋतुजा कुडले या नाटकात बँकेच्या अधिकाऱ्याची भूमिका साकारत आहे.
नमस्कार, मी श्रीषा बांडल. मी या नाटकात गावाची सरपंच ही भूमिका साकारत आहे.
डिजिटल भारत हा भारत सरकारचा एक प्रमुख उपक्रम आहे, ज्याचा उद्देश भारताला डिजिटल सक्षम समाज आणि ज्ञानावर आधारित रूपांतरण करणे आहे. गावोगावी पोहोचलेलं इंटरनेट तंत्रज्ञान, मोबाईल, स्मार्ट तंत्रज्ञान यांसारख्या अनेक साधनांमुळे प्रत्येकाच्या आयुष्यात बदल घडून येत आहे. हा बदल किती प्रभावी आहे हे आपण शेतकरी कुटुंबाच्या गोष्टीतून पाहूया. होय, डिजिटल भारताच्या क्रांतीतील हा पहिला टप्पा आहे. सर्वप्रथम आपण या पहिल्या टप्प्यात पाहूया सोनू तंत्रज्ञानाविषयीचे ज्ञान कसे ग्रहण करतो.
Good morning madam.
Good morning, sit down.
Thank you madam.
चला मुलांनो, गप्पा मारून झाले असेल तर इकडे लक्ष द्या बरं. हे बघा, हा आपला स्क्रीन, हा आपला डिजिटल क्लासरूम. आता आपण फक्त पुस्तकातील चित्र नाही तर थेट ॲनिमेशन आणि व्हिडिओद्वारा शिकणार आहोत.
वा मॅडम, म्हणजे विज्ञानातील चित्र आता थेट डोळ्यासमोर दिसणार होय.
बरोबर सोनू, आधी फक्त कल्पना करावी लागायची, आता मात्र आपण विज्ञानातील प्रयोग, पृथ्वीतील हालचाली इत्यादी गोष्टी अगदी प्रत्यक्षपणे पाहू शकतो.
मॅडम, पण आमच्याकडे मोबाईल आहे, पण त्याचा उपयोग कसा करायचा अभ्यासासाठी आपण?
खूप सोपं आहे. आता मोबाईलवरती दीक्षा ॲप सारखे ॲप्स आहेत ज्याच्यावर प्रत्येक विषयाचे डिजिटल टेक्स्टबुक आपल्याला पाहायला मिळतात. फक्त एक क्यू आर कोड स्कॅन केला की ताबडतोब आपल्या आपल्याला त्या धड्यांवरची प्रश्नावली, व्हिडिओ या सगळ्यातून खूप काही शिकायला मिळतं.
मॅडम, म्हणजे आपण शाळेच्या बाहेरही अभ्यास करू शकतो होय?
हो, हीच तर आहे खरी ताकद डिजिटल भारताची. मुलांनो, डिजिटल भारत म्हणजे काय फक्त इंटरनेट किंवा मोबाईल नव्हे, तर डिजिटल भारत म्हणजे ज्ञानाची नवी दारं. डिजिटल भारतामुळे शिक्षण खूप बदललं आहे. आता online classes, online courses, e libraries या सगळ्यामुळे शिकणं खूप सोपं झालं आहे. तुम्ही इंटरनेटचा जर योग्य प्रकारे वापर केलात तर ज्ञानाचा खजिना तुमच्या हातात आहे. आता ई लायब्ररीज हे सगळं आपल्या हातात आहे. गावातली मुलं सुद्धा पुणे मुंबईच्या प्राध्यापकांकडून खूप उत्तम प्रकारचं शिक्षण घेत आहेत. त्यामुळे ही संधी वाया घालवायची नाही.
होय मॅडम, कालच मी इंग्रजीचे उच्चार सुधारण्यासाठी ऑनलाईन कोर्स लावला. आता मला बराच आत्मविश्वास वाटतो.
शाबास सोनू. अशाच प्रकारे सगळ्या सगळ्याच विद्यार्थ्यांनी आपापल्या विषयात डिजिटल साधनांचा वापर करा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा.
काय काय मॅडम?
डिजिटल साधनांचा वापर करताना तो फक्त अभ्यासासाठीच करा. चुकीच्या वेबसाईट्स, गेम्स, निरुपयोगी गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा, नाहीतर हेच साधन आपल्याला मागे सुद्धा खेचेल.
हो, आम्ही नक्की नक्की तसंच करू.
बघा मुलांनो, मी तुमच्यासाठी आज एक नवीन गोष्ट आणलेली आहे. ही दिसायला जरी छोटी असली तरी सुद्धा या ज्ञानाचं भांडार आहे. हे घ्या,
हे काय आहे मॅडम?
याला टॅब म्हणतात. हे आम्ही तुम्हाला शाळेतर्फे मोफत देत आहोत, त्यामुळे याचा काळजीपूर्वक वापर करा. हे बघ, हे बटन दाबलं की हा असा सुरू होतो. इथे तुला विविध ॲप्स पाहायला मिळतील. याचा वापर तू तुझ्या अभ्यासासाठी करू शकतेस. तसेच तुझ्या दैनंदिन जीवनात सुद्धा याचा खूप वापर होतो.
हो मॅडम, ही खरंच उपयोगाची गोष्ट आहे हो.
हो, डिजिटल भारताचं स्वप्न हे फक्त सरकारचं नाही तर आपल्यासारख्या विद्यार्थ्यांसुद्धा विद्यार्थ्यांचं सुद्धा आहे. तुम्हाला शिकायचंय, अभ्यास करायचा आहे आणि तुमचं गाव आणि ते देश प्रगत करायचा आहे. चला मुलांनो, तशी वेळ संपलेलीच आहे. भेटूया उद्याच्या तासाला.
आताच आपण पाहिले सोनूने तंत्रज्ञानाविषयीचे ज्ञान कसे ग्रहण केले. आता आपण पाहूया या त्यांनी जे ज्ञान तंत्रज्ञानाविषयी ज्ञान घेतले त्याचा तो दैनंदिन जीव दैनंदिन जीवनात वापर कसा करतो.
I A I,
वडेट्टीवारांचा आरोप, तर वडेट्टीवारांकडून उद्या आजच्या बैठकीला येण्याचं ओबीसी नेत्यांना आवाहन.
हे बघ काय आहे हे.
काय आहे रे हे?
अगं हो टॅब आहे, आजच आमच्या बाईंनी आम्हाला दिलाय.
पण ह्याचा उपयोग काय?
अगं ह्याच्यामुळं आम्ही अभ्यास करू शकतो, वेगवेगळी माहिती मिळवू शकतो.
मला ह्या ॲप टॅपचं काही कळत नाही, मला शिकवशील का जरा?
हो शिकवीलच की मी. आत्ता शिकू का?
नको नको, आता मला बरीच कामं पडलेत, नंतर शिकव.
ठीक आहे.
हो, काय दिवसभर त्या फोनमध्ये डोकं खुपसून बसलाय, शेतीची कामं सोडलीत काय?
अगं लक्ष्मी, काम सोडली नाहीत ग. ह्या फोनमध्ये हवामानाचा अंदाज बघतोया, पाऊस कधी येणार, किती येणार हे सगळं कळतं आता. हे डिजिटल भारतानं आपल्याला काय बळ दिलंय ग.
हो आई, तू म्हणतेस की ह्याचा उपयोग कशासाठी, पण बघ शेतकऱ्यांसाठी हे पीएम किसान ॲप आलंय, ॲग्री मार्केट ॲप आलंय, ती शेतकऱ्यांसाठी खूप उपयोगाचे आहे. त्याच्यामुळे बाजारभाव, साठा आणि सल्ला त्वरित मिळतो. आणि तुला माहिती आहे का, आपण घर बसल्या खाद्यपदार्थ पण मागवू शकतो. त्यासाठी झोमॅटो, स्विगी ही ॲप आले आहेत आणि प्रवास वगैरे त्यासाठी जे रेड बस ही ॲप आले आहेत. त्याच्यामुळे आपण घर बसल्या ऑनलाईन तिकीट बुक करू शकतो.
अगं लक्ष्मी, एवढंच काय घेऊन बसलीस? मी कालच त्या गावातल्या गणेश शिंदेच्या मुलाला भेटलो. तो तर म्हणत होता आता वीज बिल पण मोबाईल वरून भरता येतं म्हणे.
म्हणजे आता वीज बिल भरायला त्या शहरातल्या ला- रांगेत उभं राहायची चिंताच मिटली.
होय होय.
तंत्रज्ञानाचा हा प्रभावी बदल फक्त शिक्षणातच नाही तर आर्थिक क्षेत्रातही मोठे मोठा बदल घडवून घडवून आणत आहे. चला तर मग जाऊया बँकेत, जिथे वेळ व श्रम दोन्हीही वाचवले जातात.
तुम्ही चार नंबर काउंटरवर जा, दोन तीन दिवसात तुमचे पैसे येऊन जातील. या बसा. काय काढलं आपण?
राम राम साहेब, ते पैक्यांसाठी आलो होतो जरा, पण ही भली मोठी रांग दिसतीया आणि त्यात ही कागदपत्र, आमचं तर डोकंच फिरतंय.
राम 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 काका, काळजी करू नका. आता तुम्हाला एवढ्या भल्या मोठ्या रांगेत उभं राहावं लागणार. तुमचं जनधन खातं मोबाईलवर जोडलेलं आहे का?
मोबाईलवर खातं असं पण काय असतंय होय?
हो काकू, आता मोबाईलवरून पैसे येतात पण आणि जातात पण. समजा तुम्हाला खतासाठी पाचशे रुपये द्यायचे असतील तर दुकानातील क्यू आर कोड स्कॅन करा आणि लगेच दुकानदाराच्या खात्यावर पैसे जातील.
पण साहेब, पैशांचा हिशोब चुकला तर काय? एकतर आम्ही कष्टानं हा एक एक पैका कमावलाय बघा.
काका, प्रत्येक व्यवहारानंतर लगेच तुमच्या मोबाईलवर मेसेज येईल, किती पैसे आले, किती गेले, किती उरले. आता चुकण्याची शक्यताच नाही.
होय तात्या, मी, मी तर माझ्या शाळेचे पैसे युपीआयनेच भरले की लगेच पावती येते. आता शाळेत जायची आपल्याला धावपळच नाही.
काय युपीआय ते पण असतं का बरं?
काकू, हे पहा, युपीआय हे एक ॲप आहे ज्याने पैसे थेट आपल्या खात्यात जमा होतात. यासाठी फक्त मोबाईल नंबर आणि पिनची आवश्यकता असते.
पण सुरक्षा?
ते सर्वात महत्त्वाचं आहे. आपला पासवर्ड आणि ओ टी पी कोणालाही सांगायचं नाही. बँक कधीच ओ टी पी विचारत नाही, त्यामुळे सतर्क राहा.
म्हणजे साहेब, आमचं पैसे कोणाच्या हातातून फिरायचं नाही, सरळ आमच्या खात्यात येणार.
हो काका, आणि अजून एक फायदा म्हणजे आता मध्यस्थ नाही, दलाल नाही, शेतकऱ्याचे पैसे थेट शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार.
आई, म्हणजे माझ्या शिष्यवृत्तीचे पैसे आता थेट मिळणार होय?
हो, आणि त्याचा तुम्हाला मोबाईलवर मेसेजही येईल.
साहेब, आता आम्ही खत, बिल, बियाणं, फी सगळं या मोबाईल वरूनच करू.
काका, हेच तर आहे डायरेक्ट डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर.
धन्यवाद साहेब, येतो बरं का.
काय ग लक्ष्मी, ह्या डिजिटल भारतानं आपल्या शेतकऱ्यासारख्या आपल्यासारख्या शेतकऱ्यांना नवं बळच दिलं म्हणायचं. होय होय.
होय, पैशांचे व्यवहार आता मिनिटातच आणि सुरक्षितताही असते, पण डिजिटल भारताची ताकद यापेक्षा खूप मोठी आहे. चला तर मग जाऊया गावाच्या डिजिटल भविष्यासाठी ग्रामसभा कशी रंगते ते पाहायला.
लक्ष्मीताई, ओ लक्ष्मीताई, बरं झालं तुम्ही इथंच भेटलात. उद्या आपल्या गा- गावात ग्रामसभा आहे, तर तुम्ही नक्की या.
पण कशासाठी?
अहो, आपल्या गावात डिजिटल भारत ही नवीन योजना आलेली आहे, तर ह्या योजनेचा आपल्याला लाभ कसा होईल आणि ह्यामुळे आपला गाव आणि आपला देश कसा प्रगत होईल याबद्दलची माहिती आहे, तर तुम्ही ह्या सभेस नक्की या.
हो हो, नक्की येऊ.
आताच आपण पाहिलं गावाच्या डिजिटल भविष्यासाठी ग्राम ग्रामसभेचे नियोजन कसे झाले. चला तर मग पाहूया ही ग्रामसभा कशी रंगते.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आपल्या गावात जी आता डिजिटल भारत ही योजना आलेली आहे, तर या योजनेचा आपल्या सगळ्यांना लाभ कसा होईल याची चर्चा करायला आज आपण इथे सगळे जमलो आहोत.
पण सरपंचीनबाई, आम्हाला हे डिजिटल कसं समजणार? आमचं शाळा कॉलेज झालं नाही, या फोनवर काम करणं आम्हाला अवघड जाईल.
अहो हे बघा, हे काही अवघड नाही. तुम्ही फोन फोन हाताळायला व्हॉट्सअप, यूट्यूब, गाणी ऐकता की नाही, तसंच फक्त शिकायचं, बिल कसं भरायचं, पैसे कसे पाठवायचे आणि कसा शेतमालाचा भाव पाहायचा.
म्हणजे आता वीज बिल भरायला शहराची झंझटच मिटली.
हा बरोबर. वीज बिल, पाणीपट्टी तुम्ही सगळं काही आता मोबाईलवरती भरता येईल आणि ह्या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्यांचा वेळ देखील वाचेल.
पण सरपंचीनबाई, आमचं हे धान्य विकायला ते दलाल मागं लागतात, ह्याला उपाय काय बरं?
अहो यालाच तर डिजिटल भारत असे म्हणतात. इनाम पोर्टलवर तुमचा माल थेट विक्रीसाठी टाका, भाव चांगले मिळाले तर दुसऱ्या बाजारात सहज विक्री करता येईल आणि दलालीचं तर कामच संपलं बघा.
अहो सरपंचीन बाई, आम्हा महिलांना शिष्यवृत्ती अनुदान मिळतं, पण त्यासाठी तालुक्याला जायला लागते.
ह्याची काही चिंता नाही. आता भारत सरकारने तुमच्या जनधन खात्यावरती थेट थेट पैसे येतील ह्याचं पण नियोजन केलं आहे. ना रांग ना कसली कटकट. फोनवर मेसेज आला की समजायचं पैसे आले.
होय होय, ह्या डिजिटल भारताने तर नवी क्रांतीच घडवून आणली.
बरोबर. डिजिटल भारत म्हणजे मोबाईलवर पैसे पावत्या नाही, तर हे आपल्या सगळ्या मुलांच्या शिक्षणाचं, शेतकऱ्यांच्या प्रगतीचं आणि गावाच्या विकासाचं साधन आहे. चला तर मग आपण सगळ्यांनी ठरवूयात आणि आपलं गाव देखील डिजिटल गाव बनवूया.
होय होय, आता आपलं गाव पण डिजिटल होणार.
जय हिंद, जय हिंद.
डिजिटल भारत, डिजिटल भारत.
अशा प्रकारे डिजिटल साक्षरतेमुळे गावाचा विकासही जलद गतीने होत आहे. चला तर डिजिटल भारत हे फक्त तंत्रज्ञानच नाही तर सुलभीकरणाचा नवीन मार्ग आहे. दोन हजार तीस पर्यंत एकूण देशाच्या एकूण देशाच्या अर्थव्यवस्थे एकूण देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारताने एक पंचमांश एवढा वाटा उचललेला असेल असा अंदाज आहे. शेती, बँकिंग, आरोग्य सेवा प्रत्येक क्षेत्रात डिजिटल डिजिटल क्रांतीमुळे नवीन वेग आणि विश्वास देणारी ही क्रांती घडून येत आहे. ते म्हणतात ना, एकाच नाण्याला दोन बाजू असतात, हा त्याचप्रमाणे डिजिटल तंत्रज्ञानाचे दोन फायदे असतात. डिजिटल तंत्रज्ञानाचे फायदे आणि तोटे दोन्हीही असतात.
डिजिटल तंत्रज्ञानाचा नीट वापर केला तर याचे फायदे देखील अनेक होतात. म्हणजेच डिजिटल तंत्रज्ञानामुळे डिजिटल नोंदणीमुळे प्रशासनाला अधिक पारदर्शकता आलेली आहे. युपीआय सारख्या युपीआय सारख्या तंत्रज्ञानामुळे आर्थिक व्यवहारही अधिक सुलभ झालेले आहेत. पण याचा अतिरेक केल्यास याचे तोटे देखील होतात. मोबाईल खूप वेळ वापरल्यामुळे डोळे डोळे डोळ्यांचे आजार देखील होऊ शकतात आणि मेंदूची गती देखील कमी होते. अशा प्रकारे हा प्रवास पूर्ण होतो तो एका प्रेरणादायी संदेशानेच, डिजिटल साधनांचा जबाबदारीने वापर करणे.
चला तर मग आता शिकू, समजून वापर करू आणि आपल्या गावाला प्रगत बनवू. आता आपली जबाबदारी आहे की डिजिटल साधनांचा योग्य वापर करावा. चुकीच्या वापराने वेळ वाया जातो, तर योग्य वापराने ज्ञान, आत्मनिर्भरता व प्रगती मिळते. डिजिटल भारत,
सबका विकास, सबका साथ, सबका विकास.
डिजिटल भारत.
बदले हैं मंजर, बदली है दुनिया. कहाँ से चल के आ गए हम कहाँ, बदले हैं मंजर, बदली है दुनिया.
धन्यवाद.